नमस्कार मंडळी, राज ठाकरे यांनी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये ईव्हीएम वर दोषारोपण करून भाजपवर जोरदार टीका केली. राज ठाकरे एकदम कसे बदलले असा प्रश्न आता प्रत्येकाला पडलेला आहे. पण राज ठाकरे खरंच एकशे ऐंशीच्या कोनातून बदलले का, हा खरा प्रश्न आहे. लोकसभा निवडणुकीत राज ठाकरे यांनी भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला होता. लोकसभा निवडणूक हे आपलं क्षेत्र नाही आणि आपल्याकडे उमेदवारही नाहीत, त्यापेक्षा भाजपला पाठिंबा देऊन विधानसभा निवडणुकीत भाजपसोबत युती करायची आणि जास्ती जागा लढवायच्या असा राज ठाकरे यांचा होरा होता. आणि त्यात चुकीचं असं काहीच नव्हतं, कारण राज ठाकरे हे आपला पक्ष पुन्हा उभारणीसाठी झटत होते. राज ठाकरेंनी लोकसभा निवडणुकीत पाठिंबा दिला, विधानसभा निवडणुकीत आम्ही जास्त जागा मागू असंही त्यावेळेस सांगितलं होतं. आणि त्यामुळे राज ठाकरे काही वेगळं बोलत होते असं नाही. पण विधानसभा निवडणूक आली आणि राज ठाकरे यांना महायुतीमध्ये अपेक्षित स्थान मिळालं नाही. महायुतीमध्ये भाजप, शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी असे तीन पक्ष अगोदरच होते आणि त्यात मनसे आली तर मनसेला किती जागा द्यायच्या असा प्रश्न होता आणि त्याप्रमाणे मनसेला त्यांची अपेक्षा असलेल्या जागा मिळत नव्हत्या. इथे स्वतःच्या पक्षाचं अस्तित्व टिकवायचं, ते वाढवायचं, त्याचबरोबर कार्यकर्त्यांची इच्छा आकांक्षा असते त्या इच्छा आकांक्षाला फुंकर घालायची, या द्विधा मनस्थितीत राज ठाकरे होते आणि त्यामुळे त्यांनी सरळ स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला. त्यांनी महाराष्ट्राभर जागा लढवल्या. आता त्यावेळेस निवडणुकीत त्यांना अपेक्षित यश मिळालं नाही. फार मोठा पराभव मनसेचा झाला, त्यांचा एकही उमेदवार निवडून आला नाही. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की या विधानसभा निवडणुकीमध्ये अनेक जागा अशा होत्या की त्या जागा शिवसेनेच्या उमेदवारांमुळे राज ठाकरे यांच्या मनसेला गमवाव्या लागल्या. थोडक्यात शिवसेना ही राज ठाकरे यांच्या उमेदवाराच्या विजयामध्ये खोडा बनली.
अर्थात हे सगळं भाजपच्या हे प्रेरणेने झालं असा राज ठाकरे यांचा ग्रह असेल तर तो चुकीचा काहीच नाही, कारण राज ठाकरे यांचे संबंध हे भाजप बरोबर चांगले होते. अशा वेळेस राज ठाकरे किंवा मनसे यांना जपण्याचा प्रयत्न भाजपने करायला हवा होता, पण शिवसेनेला पुढे करून भाजपने मनसेचं अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न केला का? कारण मनसेचे कार्यकर्ते जे बोलतायत तेच मी तुमच्या समोर मांडतोय. अनेक जागा या केवळ शिवसेनेमुळे आमच्या पडल्या, नाहीतर आम्ही जिंकलो असतो असं मनसेचे कार्यकर्ते आजही सांगतात आणि त्यात चुकीचं असं काही नाहीये. म्हणजे अगदी राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे ते माहीममध्ये उभे होते, तेही सदा सरवणकर या शिवसेनेच्या उमेदवारामुळे पडले. असे अनेक उदाहरणं देता येतील, वरळीचं उदाहरण देता येईल. मुद्दा असा आहे की त्यामुळे राज ठाकरे हे दुखावले जाणं स्वाभाविक होतं आणि त्याप्रमाणे राज ठाकरे हे दुखावले गेले. आता अशा वेळेस त्यांनी पुन्हा भाजपचं गुणगान करून त्यांच्या सोबत जाणं हे मनसेच्या कार्यकर्त्यांना पटणारं नाहीये. आणि ज्या वेळेस राज ठाकरे हे त्या अधिवेशनात, त्या मेळाव्यात बोलत होते, त्यावेळेस ते आपल्या कार्यकर्त्यांचीच भूमिका मांडत होते आणि ही भूमिका मांडताना राज ठाकरे यांनी स्पष्ट केलं की आगामी काळात आपण भाजप सोबत जाणार नाही आहोत. भाजप हा आपला राजकीय विरोधक असणार आहे. तर दुसऱ्या बाजूला विरोधकांना म्हणजे अगदी थेट उबाठा सेना किंवा काँग्रेसलाही धुमारे फुटलेले आहेत की राज ठाकरे आता महायुतीसोबत नाहीत, म्हणजे ते कदाचित महाविकास आघाडीत येतील, तर त्याबद्दलही त्यांनी काहीही स्पष्ट केलं नाहीये. राज ठाकरे यांना आपल्या पक्षाचं स्वतंत्र अस्तित्व अबाधित ठेवायचं आहे आणि ते अस्तित्व अबाधित ठेवताना महाराष्ट्रात एक तिसरा पर्याय निर्माण करायचा आहे आणि या गोष्टीवर आता राज ठाकरे ठाम आहेत. भाजपवर टीका करताना निश्चितच त्यांनी ईव्हीएमचा आधार घेतला, पण ईव्हीएम बद्दल राज ठाकरे जे बोलले ते टीकेचं लक्ष होतं.
ती एक टीकेचं साधन होतं आणि त्या आधारे राज ठाकरे ते बोलले होते. पण मुळात भाजपबाबत, शिंदे यांच्या शिवसेनेबाबत जो असंतोष सध्या मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे तो त्यांनी प्रकट केला. आणि आता राज ठाकरे हे स्वतंत्र अस्तित्व आपलं टिकवणार आहेत आणि पुढची वाटचाल करणार आहेत. त्यातून एक गोष्ट निश्चितच साध्य होणार आहे, ते म्हणजे ज्यांना युती आणि महाविकास आघाडीचा पर्याय नकोय त्यांच्यासाठी एक पर्याय उपलब्ध होणार आहे. अर्थात आता राज ठाकरे हे हिंदुत्वाच्या वाटेने जाणार, कारण मराठीचा मुद्दा तर ते सोडणार नाहीयेत. मराठीचा मुद्दा त्यांच्यासाठी कायम असणार आहे. फक्त आगामी काळात हिंदुत्वाबाबत ते आपली भूमिका स्पष्ट करतील आणि जर तसं झालं तर महायुतीच्या राजकारणाला, फोडाफोडीच्या राजकारणाला आणि इथे कंगाल झालेल्या महाविकास आघाडीला कंटाळलेली जनता, मतदार हे राज ठाकरे यांच्या मागे ठामपणे उभे राहू शकतात. आणि त्याचा विचार करून राज ठाकरे यांनी जी काही टीका केली ही टीका अर्थातच त्यांच्या कार्यकर्त्यांना भावली आहे आणि कार्यकर्ता त्यांचा पुन्हा जोमाने कामाला लागणार एवढं मात्र निश्चित आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.